माझं नाव विशाल श्रीरंग ढेपले, गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर.
शेळी पालनाला सुरुवात कधी झाली?
शेळीपालनाला सुरुवात जशी मी 2015-16पासून केली, म्हणजे त्याच्या आधी पारंपरिक शेळ्या मेंढ्या तर होत्याच. 2016मध्ये एक पाट घेतली होती, तर त्याच्या वाढत वाढत ते गावरान होते त्यावेळेस. मग नंतर वाढवत वाढवत 10-15 शेळ्या त्या झाल्या. त्याच्यानंतर मग एक यूट्यूबला त्याला सोशल मीडियामार्फत आपण आफ्रिकन बोर शेळ्याचं बघितलं. तर आफ्रिकन बोरचं बघितलं तर त्यात आपण त्या काही 3 फिमेल खरेदी केल्या. त्या 2021 20-21मध्ये खरेदी केल्या. त्या 3 फिमेलच्या आता आपल्याकडे एक 15 एक फिमेल झाल्या, 15-20, आणि काही त्याच्यातल्या विक्री पण गावरान शेळ्या होत्या.
त्यावेळेस
तर बोर याच्यासाठी चालू केलं की वजनवाढ जास्त वाटली. त्या 3 फिमेल घेतल्या, त्यांच्यात वजनवाढ जास्त वाटली. त्याच्यामुळं आपण एक प्रॉपर गावरान बंद करून आता प्युअर 100% बोर चालू केलं. ते आपण ज्यावेळेस असं नाही की बोरवर आपण गावरानवर आपण बोर तयार केलं, तसं नाही आहे. आपण डायरेक्ट बोर फिमेलच खरेदी केल्या. तर आपल्याकडं फुल ब्लड मेल फिमेल बोरचे ॲनिमल आहेत, काही आपले जनरेशनचे पण आहे.
त्या शेळ्यांना आजाराचं प्रमाण कसं आहे?
आजाराचं प्रमाण तर आता आजार तर सगळ्यालाच आहे, पण आपण लसीकरण वगैरे करतो ना, तर त्याच्यामुळे आपल्याला यांना होणारे आजार थोडेसे एक 90% हे कमी होतात. कारण की लसीकरण केल्यामुळे जो पुढं जे होणारा आजार आहे तो आपण त्याला आताच कवर करू शकतो. त्याच्यामुळे लसीकरण आपण त्यांना आधीच करून घेतो, त्याच्यामुळं आजार होत नाही जास्त.
चारा व्यवस्थापन तुमचं कसं आहे?
चारा व्यवस्थापनामध्ये आपण आपल्या घरच्या शेतीमध्ये एक नेपियर, सुबाबळ, शेवरी हे सगळं लागवड केली आहे. 4-5 प्रकारचे नेपियर आहे. आपण आपल्या शेतामध्ये चारा पिकवून त्यांना आपण खाऊ घालतो. सकाळी आपलं 7 वाजता दिनचर्या सुरू होते आपल्या फार्मची. सकाळी 7 वाजता आपण त्यांना एकदा चारा टाकतो, नंतर 12-1 वाजता टाकतो आणि त्याच्यानंतर परत एक 4-5च्या दरम्यान टाकतो त्यांना चारा. हां.
चाऱ्यामध्ये सुक्या चाऱ्याचं नियोजन कसं आहे?
सुक्या चाऱ्यामध्ये आता ह्याच्या आपल्या शेजारपाजारच्या शेतामध्ये कोणी हरभरा लावतं, कोणी तूर लावतं, सोयाबीन, त्याचा भुसा आपण स्टोअर करतो आणि ते शेळ्याला वापरतो. आपण एखाद्या टाईम ते सुका चारा त्यांना वापरतो. हां.
आणि खुराकामध्ये कसं नियोजन आहे?
खुराकामध्ये आपण संध्याकाळची एकच वेळेस त्यांना खुराक देतो. खुराकामध्ये आपली जी मक्का असती, मक्का भरडा, आणि जी आपली गोळी पेंड असते ती गोळी पेंड देतो.
शेळीपालनात तुम्हाला काही आतापर्यंत आलेल्या अडचणी?
शेळीपालनामध्ये शेळीपालन चालू करायचं तर अडचणी तर बऱ्याच येत्या, कारण की एकदमच आपण मग एवढं शेड बघितलं, गाव आणि हे कंपार्टमेंट वगैरे ते काही एका दिवसात झाले नाही. तर एवढं तयार करा मग कमीत कमी 5-6 वर्ष गेली. तर या 5-6 वर्षामध्ये बऱ्याचशा अडचणी आल्या. तर अडचणी कशा, सगळ्या शेळ्या एकत्र असल्यामुळे एकमेकीला मारायच्या, मारल्यानंतर ही तिला मारायची, ती तिला मारायची, तर पिल्लं फेकण्याचं प्रमाण, परत आजारी पडण्याचं, कोणी पाय मोडायचा, कोणाचं काही, आणि बरेचसे अशा अडचणी येत राहतात. काही पिल्लं मरतूक व्हायचे, तर आपण वेगवेगळे कंपार्टमेंट केले, तेव्हापासून आपल्याला काही जास्त काही प्रॉब्लेम नाही आले, कारण की त्यांचं मारण्याचं त्याचं हे कमी झालं.
तुमच्या शेडवर ज्या मेंढ्या दिसत आहेत, तर म्हणजे मेंढी पालन चालू केलंय की मेंढी पालन बंद करून शेळी पालन चालू केलंय?
हां हां. तसं नाही, आपलं एक पारंपरिक व्यवसाय तर मेंढी पालनाचाच आहे. तर एक आपण नारी सुवर्णाच्या 3 मेंढ्या खरेदी केल्या होत्या. तर तीन मेंढ्या खरेदी केल्या तर तीनच्या एक 7-8 मेंढ्या झाल्या त्या. तर आपण मेंढ्याचं आपल्या असं लक्षात आलं की मेंढ्या क्वांटिटीमध्ये सांभाळू शकतो आपण. शेळ्या जिथं 10-15 सांभाळू शकतो तिथं मेंढ्या 100 मेंढ्या सांभाळू शकतो एका कंपार्टमेंटमध्ये. तर त्याच्यामुळे आपण एक मेंढ्या वाढवायचा पण प्लॅन केला. शेळीपालनाला एक जोड व्यवसाय पण होतो आणि आपल्याला त्याच्यापासून पण एक चांगलं उत्पन्न मिळतं. कमी जागेमध्ये जास्त क्वांटिटीत राहू शकतो त्याच्यामुळं. आणि चाऱ्यामध्ये त्यांचं असं एवढं हे नसतं शेळ्यासारखं. शेळ्याला कसं आहे, रोजचं चांगला चारा पाहिजे. ते त्यांचं एखाद्या वेळेस चाऱ्यामध्ये ॲडजस्ट होतं, सुक्या चाऱ्यावर पण राहू शकत्या आणि वल्ल्या चाऱ्यावर पण राहू शकते. असं नाही का चांगला चारा पाहिजे, जर का आपण चारायला नेलं बस त्याच्यावर पण त्यांचं भागू शकतं. खुराक त्याचं जास्त द्यायचं काही अडचण नाही आहे.
हम्म, हम्म,
आणि एक रोगप्रतिकारशक्ती पण त्यांची चांगली आहे. आणि एक नारी सुवर्ण ब्रीड असल्यामुळे त्यांचं पिल्लं देण्याचं प्रमाण आहे 2 पिल्लं पिल्लायचंही, तर आपण बंदिस्तमध्ये ते आपल्याला एक प्रॉफिटेबल आहे.
हम्म. ओके. पण मेंढी पालनामध्ये वजन वाढ जे जसं आहे, शेळीपेक्षा मेंढीची वजन वाढ तुला फास्ट होते का कशी होते?
आता कसं आहे, ही आफ्रिकन बोर शेळी, ही बोर जात म्हटलं तर जगात सगळ्यात जास्त वजन वाढणारी जाते. आणि ही जी मेंढी आहे, मेंढीचं सगळ्यात जास्त वजन वाढणारी जात म्हणजे मेंढीची डॉर्पर. डॉर्पर आणि बोर यांचं वजन वाढ जवळपास सारखं आहे. डॉर्परचं जास्त असू शकतं, डॉर्पर मेंढी एक. तर ह्या आपल्या मेंढ्या आहे नारी सुवर्ण यांना काही गावरान आहे, तर यांचं वजन वाढ बोरपेक्षा कमी आहे मेंढ्याचं. तर आपण त्यांना दमादमाने डॉर्पर क्रॉस करणार आहे आणि एक बोरच्या लेवलमध्ये त्यांना पण आणणार आहे मेंढ्यांना. हां, ते बोर एवढं वजन वाढ त्यांना पण आपण घेणार त्यांच्यातून पण.
शेळी पालनातून वार्षिक उलाढाल किती होती तुमची?
वार्षिक उलाढाल एक 4-5 लाखापर्यंत होत असेल. हां, शेळी मेंढी पालनामध्ये एक जास्त काही बड्या सांगून काही नाही त्याच्यामध्ये, एक जे रिअल आहे ते.